सात फुटाच्या सरीमध्ये आता जेठा मोडून घेतलाय आपण आणि जेठा मोडून घेऊन माती लावायचं काम आता ह्याच्यामध्ये चालू केलंय. माती लावताना ही नांगरी जी आहे तर ती आपण वापरतो. ही नांगरी आपण आपल्या Ganna Masterच्या ऑनलाईन मार्ट थ्रू पण देतोय. जर कुणाला लागत असेल तर ती सांगा, तर ती पण आपण पोच करूया. अशा पद्धतीनं माती लागल्यामुळं काय होते, कोंबांना चांगली आता ह्याच्यामध्ये जाडी यायला चालू होते आणि अतिरिक्त आता जे कोंब येणार आहेत तर ते अतिरिक्त कोंब देखील थांबतात. आता ज्यावेळेला दुसऱ्या बाजूने परत घालतोय नांगरी आपण तर त्यावेळेला बघा, हो हे अशा पद्धतीने माती ह्याला आता लागते. एवढी माती जरी ह्याच्यामध्ये पडली तरी पण प्लॉटला जोर चांगला लागायला मदत होत्या. आता प्लॉटचं वय आपल्या जवळपास बहात्तर त्र्याहत्तर दिवसाच्या आसपास झालंय. जरा थोडीशी घात कच्ची आहे, फक्त आम्ही एक मुरडान घालून बघायचं म्हणून हे घालायला लागलो.